आजची भरती आपल्यासाठी खूप खास असणार आहे, कारण आपण आजच्या भरतीमध्ये बघणार आहोत की जानेवारी महिन्यातल्या पाच सर्वात मोठ्या भरत्या आणि सर्वात मोठ्या म्हणण्यापेक्षा ही पाच अशा भरती की त्याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि त्याच्यासाठीची शैक्षणिक पात्रता सर्व माहिती आपल्याला इथं दिलेली आहे. तर त्यामध्ये पहिली भरती आली आसाम रायफल्समध्ये पंच्याण्णव जागांसाठी नोकरीची संधी आली आहे. आसाम रायफल्समध्ये अर्ज सुरू झालेत आणि यामध्ये आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर पंच्याण्णव पद आहेत. रायफलमॅन जनरल ड्युटी आणि फक्त हा ही संधी आहे ती फक्त खेळाडूंसाठी असणार आहे. त्यामुळं जर तुम्ही खेळाडू असाल आणि तुमच्याजवळ सर्टिफिकेट्स असतील खेळाडू असलेले आणि जर तुम्ही यावरील किंवा आपण जाहिरातीमध्ये दिलेल्या खेळांमध्ये जर तुम्ही विशेष प्रावीण्य काहीतरी प्राप्त केलं असेल तर नऊ फेब्रुवारीच्या अगोदर तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे आणि याचे अर्ज सुरू झालेत दहा जानेवारीला. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी भरती आपली ती म्हणजे एक्झिम आयात निर्यात बँकेमध्ये विविध पदांसाठी चाळीस पद आहेत, त्याच्यासाठी भरती निघाली आहे आणि त्यामध्ये मॅनेजमेंट ट्रेनी हे पद असणार आहे. चाळीस पदं भरायचे आहेत आणि यासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकतात आणि या भरतीची शेवटची तारीख एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असणार आहे आणि ही भरती दोन दोनच दिवसांपूर्वी निघालेली आहे. त्याच्यानंतर तिसरी भरती आपण बघतोय समीर भरती. आता समीर म्हणजे भरपूर जणांना कन्फ्युजन झालं असेल की समीरचा मिनिंग काय आहे, तर समीर म्हणजे Society for Applied Microwave Electronics and Engineering and Research, Ministry of Electronics and Information Technology की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर येत आहे. इथं तब्बल एकशे सत्तेचाळीस जागांसाठी नोकरीची संधी असणार आहे आणि पंचवीस जानेवारी या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. याचे अर्ज सुरू झालेत दहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि यामध्ये पंचावन्न टक्के गुणांसह तुमचं बीई, बी टेक किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला असला पाहिजे. सोबतच जर I T I असेल आणि अनुभव असेल तर तुम्हाला प्रोजेक्ट टेक्निकल असिस्टंट या पदासाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. याची शेवट तारीख पंचवीस जानेवारी असणार आहे, त्याच्या अगोदर आपण अर्ज करा. आता मित्रांनो आपण एक पहिल्या एक ते तीन भरती बघितल्या. त्याच्यानंतर आपण युको बँकमध्ये एकशे त्र्याहत्तर जागांसाठीची भरती बघणार आहे आणि या भरतीचं वैशिष्ट्य म्हणजे नव्वद हजार रुपये इतका पगार या भरतीसाठी असणार आहे आणि आपल्याला नव्वद हजार रुपये इतका पगार मिळणार आहे आणि या भरतीची शेवटची तारीख दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असेल. एकशे त्र्याहत्तर पदांसाठी trade finance officer, treasury officer, chartered accountant इत्यादी पदं असणार आहे. त्यानंतर आपल्याला या भरतीसाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये ते तब्बल त्र्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव हजार नऊशे साठ रुपये इतका पगार मिळणार आहे. तर हा अर्ज दोन फेब्रुवारीच्या अगोदर भरा. आणि या व्हिडिओची सगळ्यात शेवटची भरती ती म्हणजे आयकर विभाग मुंबई इथं भरती निघाली. एकतीस तारखेपूर्वी तुम्हाला या भरतीचा अर्ज करायचा आहे. कर सहाय्यक, स्टेनोग्राफर, मल्टीटास्किंग स्टाफ इत्यादी पदांसाठी सत्त्याण्णव पदांसाठी अर्ज असणार आहेत. एकतीस जानेवारी अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. हा ही सुद्धा भरती क्रीडा पात्रता ज्यांची पूर्ण आहे त्यांच्यासाठी असणार आहे. अधिक क्रीडा पात्रता किंवा कोणकोणत्या खेळाडू खेळांना इथं प्राधान्य दिलंय हे बघण्यासाठी आपल्याला इथं जाहिरात दिलेली आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा ही भरती रोजच्या रोज म्हणजे आता आपण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची ही जी भरती आहे ती टाकली आपण आपल्या ग्रुपवरती तेरा जानेवारीला. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितलं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे नोकरी बघा डॉट कॉमची. तिथं आल्यानंतर पहिलाच तुम्हाला पेजवरती व्हॉट्सअप ग्रुप दिसेल, जॉईनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. व्हॉट्सअप वापरत नसाल टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी आणि रोजच्या रोज अपडेट्ससाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तसंच आपण आता इंस्टाग्रामवर देखील रील्सच्या माध्यमातून आपली नोकरी बघा प्रेझेंट करतोय. तिथं रील्सच्या माध्यमातून, रील्सच्या फॉर्मॅटमधून आपल्याला नोकरी संदर्भातील व्हिडिओज बघायला मिळतात. तर इथे इंस्टाग्रामचा आपल्या पेज दिलेला आहे, इंस्टाग्रामच्या पेजला देखील फॉलो करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये आणि हा तोपर्यंत फॉलो करायला विसरू नका.